प्रभाग क्रमांक 2 मध्ये भाजपाचा दणदणीत विजय, प्रकाश पाटील ठरले तरुणांचा तडफदार चेहरा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2 मधून भाजपाचे उमेदवार प्रकाश रमेश पाटील यांनी दैदिप्यमान यश संपादन करत प्रचंड मताधिक्याने विजय मिळवला असून महापालिकेतील तरुण, तडफदार आणि आक्रमक नेतृत्व म्हणून मतदारांनी शिक्कामोर्तब केलं आहे. विजयाची घोषणा होताच प्रकाश पाटील यांनी कुपवाड येथील ऐतिहासिक बडेपीर दर्गा येथे नतमस्तक होत आशीर्वाद घेतले. सर्वधर्मीय सलोख्याचा संदेश देत त्यांनी आपल्या विजयाचे श्रेय जनतेच्या विश्वासाला दिले. या निवडणुकीत भाजपाच्या 3 उमेदवारांनी विजयश्री खेचून आणत पक्षात नवचैतन्य निर्माण केले आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून कुपवाड परिसरात फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि जल्लोषात भव्य विजय रॅली काढण्यात आली. दरम्यान या निवडणुकीत सांगली शहर भाजपाचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक प्रकाश ढंग यांना मात्र पराभवाचा सामना करावा लागला आहे. त्यांच्या गटातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे उमेदवार गजानन रामू मगदूम यांनी विजयश्री मिळवत बाजी मारली आहे. त्यामुळे या निकालाने स्थानिक राजकारणात नवे समीकरण निर्माण झाले असल्याची चर्चा रंगली आहे. एकीकडे भाजपासाठी हा निकाल युवक नेतृत्वाच्या उभारणीचा मैलाचा दगड ठरत असतानाच दुसरीकडे विरोधकांसाठी आत्मपरीक्षणाची वेळ आली आहे. प्रकाश रमेश पाटील यांचा दणदणीत विजय हा केवळ व्यक्तिगत यश नसून कुपवाडच्या राजकारणात बदलाची नांदी ठरतो आहे, असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. Artharajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.